कुठं बसलेली मी? सांग बाळा पटकन चल. कुठं बसली?
बसले.
बाहेर? हां.
कुठे चालू झाले तिकडे इकडे चालायला लागले.
कोण चालू झालं?
तिथं चावी होतं, मी चालू केलं.
चावी आणायला गेले होते मग?
पप्पांच्या चावी लावले होते.
हां.
कुठे चालू झाले.
चावी मागितली होती, मी चालत चालले होते. मग मोठ्यानं बोल.
पण आहे ना की चालू झाले कुठे का आणि आहे ना ते
हं, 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 हां.
इकडे तिकडे जायला लागले.
इकडे तिकडे जायला लागले. कोण?
कुठे?
कोण?
पप्पाची कुठे?
पप्पाची गाडी वय. अगं माझं सोनं. हां, नंतर पुढं?
पुढं नाही.
मग तू कुठं होती मग? तू कुठं होते? कुठं म्हणते? नवीन घरात म्हणते का? अरे बापले, अजून काय स्वप्न पडलं?
हो.
कुठं होतं भूत? हां, पण नवीन घरात होतं का नक्की?
नवीन घरात नाही होतं.
नव्हतं ना नवीन घरात? कुठं होतं मग? हो माझं सोनं. बरं, अजून? मला का नाही उठवलं मग भूत आल्यावर स्वप्नात? हं? मला का नाही उठवलं? मी येतच होते ना. हा बाळा पिलू.
मी नुसतं बघत बघत जाते.
भागत भागत? हां.
आणि फुले पण होते.
काय होतं फुले? बापरे, तू मला तुला म्हणते भूताचं बघत जाऊ नको, तर तू भूताचं बघते. नाही ना बघणार इथून पुढं भूताचं मोबाईल ना?
स्पायडरमॅन बघ.
स्पायडरमॅन पण भूत असतं. मोबाईल नाही बघणार, स्वामी समर्थचं गाणं बघणार. हो माझं सोनं. बरं, म्हणून म्हणते मी मोबाईल बघत जाऊ नको, भूतं लावत जाऊ नको, तर तू ऐकतच नाही. सारखं भूताचंच लावते, भूताचंच लावते, है ना? मग भूत कुठं गेलं मग?
मी डोळे उघडले.
हां, पळून गेलं का भूत? नाही गेलं. मग कुठं गेलं?
डोळे.
हां.
डोळे.
डोळ्यात गेलं? कोणाच्या? कोणाच्या डोळ्यात गेलं भूत? हा, तुझ्या? तसं नसतं ते, खोटं खोटं असतं स्वप्न. तो मोबाईल बघते का नाही, त्याच्यामुळं ते स्वप्न पडतं. म्हणून मोबाईल बघायचं नसतो, मोबाईलला भूताचं लावायचं नसतं, जय बाप्पाचं लावायचं असतं. श्री स्वामी समर्थ जय जय सद्गुरुनाथा ओ वंदाता को पाहू. स्वामी समर्थाचं आवडतं ना गाणं आपण रात्री लावलेलं? सद्गुरुनाथा ओ माता अंत नका पाहू. हम्म, हम्म.
मला गाणं
हा, नंतर बघायचं. आता आंघोळ करा, आंघोळ करा.
पर्स.
आ?
पर्स.
पैसे?
पर्स.
पर्स, ब्रश, दात घासाय ब्रश.
आणि पर्स.